चोरीची मोटारसायकल विक्री करणारे दोन चोरटे जेरबंद करून मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. दिनांक 6 मे 2025 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी हे मोटरसायकल चोरीतील गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गुप्त बातमी मिळाली की दोन इसम त्यांच्याकडे चोरीची बिना नंबर प्लेट असलेली मोटरसायकल असून ते नांदूर नाका जाणाऱ्या रोड, नाशिक येथे विक्रीकरिता येणार असल्याची बातमी मिळाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस पथकास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने पोलीस हवालदार मनोहर शिंदे, सुनील आहेर, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मते, सुनील खैरनार, जितेंद्र वझिरे अशांनी मिळून नांदूर नाका ते मानूर गावाकडे जाणारा रोड येथे दुपारी 2 वाजेच्या सुमारास सापळा लावून त्यांना पकडले. त्यांचे नाव समाधान कैलास थोरात, वय 27 वर्षे, सागर रावल कांडेकर, वय 28 वर्षे, दोन्ही राहणारे तरवाडे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, सध्या आडगाव शिवार, नाशिक येथे राहतात, असे सांगितल्याने त्यांच्या ताफ्यातून 30,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल क्रमांक MH 15 BZ 7431 जप्त करण्यात आली आहे. आरोपीस पुढील कारवाईकामी आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे.